लोकसभेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यानंतर संपूर्ण देशभरातून आंबेडकरी अनुयायांसह विविध संघटनांमधून रोष व्यक्त केला जात आहे. गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ देशभरात आंदोलने केली जात आहेत. आज धुळ्यात देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाजवळ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांच्या फोटोला जोडो मारत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांनी माफी मागावी, अन्यथा त्यांना यापुढे महाराष्ट्रात फिरू देणार नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आली आहे.
हा दादा, का आंदोलन करण्यात आलं?
आज आम्ही देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा धिक्कार करण्यासाठी, त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उभे राहिलेलो आहोत. सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणं, आंबेडकर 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 इतक्यादा तुम्ही नाव घेतल्यानंतर तुम्ही जर देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात गेले असते. खऱ्या अर्थानं यांना स्वर्गात बसवण्याचंच काम म्हणजे सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेने केलेलं आहे आणि म्हणून यांना यांची जागा दाखवावी आणि तुम्ही आंबेडकर द्रोही आहात हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत.
काय मागणी आहे आपली?
आमची मागणी त्यांचा धिक्कार करणं एवढंच आहे. आमच्या या धिक्काराच्या आंदोलनामध्ये आमचे नेते डोके साहेब, आमच्या महिलाच्या अध्यक्ष होरशीलताई आणि आमचे महासचिव प्रशांत कसबे या ठिकाणी आहेत.
काल काही राजकीय पक्षांनी अ, आंदोलन केलं होतं अशाच प्रकारे, त्यांच्या विरोधात पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तर असे अशा प्रकारे निषेध आंदोलन करावं का नाही करावं असे संभ्रमातील
आता ते आता तो कसा कसा गुन्हा दाखल झाला त्याच्यावर मी काही बोलू शकत नाही. तांत्रिकदृष्ट्या त्यांनी परमिशन घेतलं होतं का नव्हतं घेतलं, त्या आम आदमी पार्टीवाल्यानं किंवा त्यांनी पोलिसांना सूचना दिल्या होत्या का नाही दिल्या होत्या, त्याच्या खोलात जावं लागेल तेव्हा कळेल ते काय प्रकार आहे.
काय नाव आपलं?
हा, डेव्हिड कुमार, जिल्हाध्यक्ष जालना, वंचित बहुजन आघाडी.
नाव सांगा.